अत्यंत शेतकऱ्याची बिकट परिस्थिती आहे शेतकऱ्याच्या खात्यावर अजिबात एक पैसा जमा झालेला नाही आणि आज पिटला खाऊन ह्या ठिकाणी दिवाळीचा पहिला दिवस आम्ही साजरा केला काँग्रेस पक्षाच्या वतीने मी आपल्याला सांगतो की अत्यंत अशी वाईट अवस्था कधी नाही पाहिली आम्ही आमच्या जीवनामध्ये अशी अवस्था शेतकऱ्याचे संबंध राज्यामध्ये निर्माण झालेली आहे आज शेतीमाला भाव नाही सोयाबीनच्या हमी भावाचे काटे या ठिकाणी सरकारने सुरू केले नाही कापूस सहा हजार रुपये क्विंटलला विकते शेतकरी दिवाळी साजरी करण्यासाठी सहा हजार रुपये क्विंटलला कापूस विकते सोयाबीन अडतीसशे पस्तीस रुपये क्विंटलला विकते अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याने कसं जगायचं हे सगळ्यात मोठा प्रश्न आहे सरकार म्हणत होतं दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांना अनुदान भेटून जाईल मिळाले अनुदान अजिबात अनुदान मिळालेलं नाही अजिबात शेतकऱ्याच्या खात्यावर मदत या ठिकाणी आलेली नाही माझ्यापेक्षा आपण बँकेत तपासणी करा आणि प्रत्यक्ष शेतकऱ्याला जर आपण विचारलं तर आपल्याला खरं खोटं या ठिकाणी माहित होईल पुढे काय भूमिका असणार आहे काँग्रेस पुढे आम्ही मोठा आंदोलन आणि मोठा मोर्चा या ठिकाणी जिल्हा अधिकाऱ्यावर काढणार आहोत आणि शेतकऱ्याला भरव मदत जोपर्यंत सरकार देणार नाही तोपर्यंत आमचे आंदोलन वेगळे वेगळ्या रूपाने चालू राहणार आहे